नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील व्ही आय पी समजल्या जाणाऱ्या लिंक रोडवर उभा आहे. लिंक रोडवर ऐन दिवाळीच्या काळामध्ये अंधार पडलेला आपण पाहू शकता या ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला. लिंक रोडवर जे रस्ता दुभाजकामध्ये अ, विजेचे अ, दिवे बसवलेले आहेत, अतिशय आकर्षक असे दिवे आहेत. दिवाळीमध्ये खरं तर हे दिवे बंद असणं म्हणजे ही अ, खूप मोठी खेदजनक गोष्ट आहे, परंतु हे दिवे ऐन दिवाळीमध्ये बंद आहेत. माझ्यासोबत या भागातील अ, जनसेवक, समाजसेवक आणि नगरसेवक नवनाथ रानगट आहेत, जे पंढरपूरच्या नगरपालिकेमध्ये प्रशासनाकडे सत्ता गेल्यानंतर सुद्धा पंढरपूरमधील त्यांच्या प्रभागातील नागरिकांसाठीच नव्हे तर पंढरपुरातील तमाम जनतेच्या हितासाठी झगडत आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी त्यांनी काय मागणी केली आहे का नाही या दिवे बंद चालू करण्यासाठी, किंवा नेमकं या मागं कारण काय आहे ते.
नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार बी I S मानांकित आणि जीएसटी बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या एन एन जी ज्वेलर्समध्येच. नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स, हॉटेल ऐश्वर्या बिल्डिंग, सावरकर पथ, पंढरपूर. फोन सत्तर वीस साठ सदुसष्ट अडुसष्ट.
नमस्कार. आपल्या पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून सर्वप्रथम आमच्या प्रभाग क्रमांक तेरामधील व पंढरपूर रहिवाशांना मी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण म्हटल्याप्रमाणे आणि दिवाळीमध्ये आमचा जो पंढरपूरमधला जो महत्त्वाचा लिंक रोड आहे, जो आमच्या प्रभागातून जातो, अगदी अगदी महत्त्वाचा रोड आहे. हा रोड पी डब्ल्यू डीच्या अंडर येतो. याचा हा पाठीमागच्या दोन ते तीन वर्षापूर्वी हा नवीन रोड झालेला आहे. त्याच्या दुभाजकमधले लाईट, त्याचे मे मेंटेनन्स ते लाईट पी डब्ल्यू डी विभागाने केलेले आहे आणि त्याचा मेंटेनन्स ही पी डब्ल्यू डी विभागाकडेच आहे. आम्ही वारंवार असतं एकतर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ह्या कामात ह्या जी लाईट लावलेली आहेत, रोड लाईट लावलेली आहे, ते वारंवार कधीही कंटिन्यू चालू नसते. चार पोल आज बंद आहेत तर उद्या चार पोल चालू होतात. आणि आता आम्ही दिवाळीत गेल्या पंधरा दिवसापासून हा नागालँड चौक ते ठाकरे चौक ह्या भागामधले मधले डिवायडरमधले लाईट बंद आहे. वारंवार आम्ही त्या पी डब्ल्यू डीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर निमकर साहेब व इलेक्ट्रिक इंजिनियर शिंदे साहेब यांना वारंवार आम्ही त्याची तक्रार करतोय, बाबा हे दुरुस्ती करून घ्या, तरी ते अगदी निर्भीडपणे आमच्याकडे ते म्हणजे लक्ष देत नाहीत आणि टाळटाळ करतात. त्यांना पंढरपूरच्या नागरिकांचं व काही देणं घेणं पडलेलं नाही. ते कामं करून घेतात आणि टक्केवारी घेतात, त्यांचा विषय संपला.
अशीच अवस्था पंढरपूरच्या हद्दीमध्ये असलेल्या पी डब्ल्यू डीच्या रोडची अशीच अवस्था आहे. टाकळी बायपास असू द्या, त्या बायपासला मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे, त्या खड्ड्यामुळं चाळीस पन्नास टनी मोठ्या गाड्या आहेत त्या रात्रभर पंढरपूर शहरामधून वाहतात आणि त्या शहरामधून वाहत असल्यामुळं पंढरपूरच्या पंढरपूरच्या गावातले रस्तेही ही ओव्हरलोडच्या गाड्या गेल्यामुळे अति दुरावस्था झालेली आहे. तरी या नगरपालिकेनं त्याचे चांगल्यापैकी ते खड्डे बुजवण्याचं काम मोठ्या प्रमाणात हाती घेतलेले आहेत. सत्तर ऐंशी टक्के खड्डे बुजवत आणलेत, पण पी डब्ल्यू डीला पंढरपूरच्या नागरिकांशी काही देणं घेणं नाही. फक्त पुढारी आले, मंत्री लोक आले की तेवढं तात्पुरतं ते कामं करतात, वारी आली की तेवढं ते दाखवतात, बाकी त्यांना काही पंढरपूरची घेणं देणं नाही. तर आपल्यामधून विनंती आहे की ते लवकरात लवकर दिवे चालू करावेत व बायपासचे खड्डे बुजवून घ्यावेत, एवढी विनंती करतो.
या ठिकाणी मेंबरने आता सांगितल्याप्रमाणे मलाही नमूद करावंसं वाटतंय की पंढरपूर नगर परिषद प्रशासनानं वेळोवेळी आम्ही दिलेल्या बातम्यांची दखल घेतलेली आहे आणि पंढरपूर शहरातील नागरिकांचे अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं पंढरपूर नगर परिषद प्रशासन ही वारंवार प्रयत्न करताना आढळून येत आहे. परंतु पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे अतिशय निष्काळजीपणे कारभार चालवताना या ठिकाणी आढळून येत आहेत. यावर आता नवनाथ रानगट यांनी शिक्कामोर्तब केले. नागरिकांचंही म्हणणं असंच आहे की पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे ठराविक पुढाऱ्यांचंच ऐकतात, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाशी यांना कोणतंही स्वैरसुतक राहिलेलं नाही. तरी आम्ही पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून पी डब्ल्यू डीच्या संपूर्ण अधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी जबाबदार अधिकारी म्हणून काम करत आहात. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, संपूर्ण राज्याचं लक्ष पंढरपूर शहराकडे लागलेलं असतं, तरी आपण अशा पद्धतीचा निष्काळजीपणा ऐन दिवाळीत दाखवताय, यावरूनच तुमची कार्यक्षमता काय आहे हे दिसून येतंय. आत्ता तरी आमची बातमी पाहिल्यानंतर लिंक रोडच्या या रोड लाईटची तातडीनं दुरुस्ती करावी आणि याचसोबत पंढरपूरमधील जे विविध प्रश्न प्रलंबित आहेत पी डब्ल्यू डी संदर्भातले ते त्यांनी तातडीने सोडवावेत. त्यांना सुद्धा आणि पंढरपूरच्या सर्व नागरिकांना सुद्धा पंढरपूर लाईव्हच्या वतीनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.